या बातम्यांचे प्रायोजक आहेत Purushottam Narayan Gadgil jewellers.
An exclusive collection of gold jewelry by P N G.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा ती.
उवा कशा तयार होतात? डोक्यातील उवांसाठी हा घरगुती उपाय आठवडाभर नियमित करा. डोक्यातील उवांवर घरगुती उपाय. साहित्य: विनेगर आणि पाणी. तीन ते चार चमचे विनेगर किंवा सफरचंद सायडर विनेगर एक ग्लास सामान्य पाण्यासोबत घ्या. परिपूर्ण समाधान मिळवण्यासाठी दोन्ही घटक योग्यरीत्या मिसळा. ही पेस्ट तुमच्या शरीराच्या प्रभावित भागात हलक्या हाताने लावा आणि रात्रभर तशीच राहू द्या. प्रादुर्भाव झालेला भाग सकाळी सामान्य पाण्याने धुवा. त्यानंतर उवा रिमूव्हर कंगवा वापरा आणि डोक्यातील सर्व मृत उवा आणि नीट्स काढा. डोक्यातील उवांच्या समस्येवर संपूर्ण उपाय मिळवण्यासाठी किमान एक आठवडा नियमितपणे डोक्यातील उवांसाठी हा घरगुती उपाय करा. विनेगर एक सुप्रसिद्ध उवा काढण्याचा उपाय आहे. या आम्लयुक्त द्रावणाचा वापर केल्यानं डोक्यातील उवा आणि नीट्स टाळूतून निघून जातात. डोक्यातील उवांवर घरगुती उपाय. साहित्य: लिंबू रस आणि लसूण. लसणाच्या काही पाकळ्या घ्या आणि त्या बारीक पेस्ट करा. लिंबाचा रस समान प्रमाणात घ्या आणि दोन्ही घटक व्यवस्थित मिसळा. डोक्याच्या अवांछित उवांपासून मुक्त होण्यासाठी पेस्ट आपल्या प्रादुर्भावग्रस्त त्वचेवर लावा. कमीत कमी तीस मिनिटे तसेच ठेवा आणि नंतर सामान्य पाण्याने धुवा. डोक्यातील उवांसाठी हा घरगुती उपाय वापरल्यानंतर घरगुती आयुर्वेदिक शॅम्पूनेच केस धुवा. लसूण आणि लिंबाच्या रसाचं मिश्रण डोक्याच्या उवा आणि टाळू आणि शरीरातील नीट्स काढून टाकण्यासाठी एक प्रभावी घरगुती उपाय आहे. डोक्यातील उवांसाठी हा घरगुती उपाय सर्वात प्रभावी प्रभावी घरगुती उपायांपैकी एक आहे आणि या घरगुती उपायाचं नियमित आठवडाभर पालन करा. डोक्यातील उवांवर आणखीन एक घरगुती उपाय. साहित्य: ऑलिव्ह तेल. रात्री झोपण्यापूर्वी नियमितपणे ऑलिव्ह ऑइलने तुमच्या टाळूची मालिश करा. ऑलिव्ह ऑइल हे डोक्यातील उवा आणि नीट्स काढण्यासाठी सर्वोत्तम नैसर्गिक आहे. आपल्या त्वचेला नियमितपणे ऑलिव्ह ऑइल लावा. ऑलिव्ह ऑइलची टाळूला मसाज केल्याने संसर्ग कमी होतो आणि नीट्स निष्प्रभावी होतात. ऑइल हे डोक्यातील उवांसाठी एक प्रभावी घरगुती उपाय आहे. आणि अशा अनेक गोष्टी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news.